बाजूला होणार.
संकेत हजारे बुलढाणा लाल पट्टी,
चेतन यमगर
सागर वाघमोडे पुणे नीली पट्टी.
जळगाव चला पेलवान रिपेस साठी चला.
ये पहलवान तैयार रहे.
पुन्हा एकदा
57 kg रिपॅच.
अटीतटीची लढत मॅट क्रमांक 2 वरती लागली.
योगेश माधवे अकोला, चेतन यमगर.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती पांडुरंग फरकाडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम परिधान करून मॅटच्या बाजूला या पैलवान.
अकोला विरुद्ध अकोला जळगाव अशी कुस्ती आहे. मॅट क्रमांक 1 वर
आणि मोहन अंबळकर अकोला निळा कास्टूम परिधान करून मॅटच्या बाजूला या पैलवान. जबरदस्त कुस्ती मॅट क्रमांक 2 वरती लागलेली आहे.
अखाड़ा क्रमांक 2 की सेमीफाइनल की कुश्ती.
योगेश माधवे अकोला विरुद्ध चेतन यमगर जळगाव.
पुणे शहर श्रीकांत दंडे लाल पट्टी में है और प्रकाश करले अहिल्यानगर नीली पट्टी में.
कर्जत नगरी खऱ्या अर्थानं कुस्तीमय झाली.
74 kg के पहलवान सेमीफाइनल अखाड़ा क्रमांक 2.
कालपासून या 66व्या अधिवेशनाला प्रारंभ झालेला आहे, सुरुवात झालेला आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेनं 66वं अधिवेशन या ठिकाणी संपन्न होऊ लागलेलं आहे. रेड कोचेस मॅट क्रमांक 2 चे एक जण बोला बर का, एक जण सांगा चला. ए रेड कोचेस मॅट क्रमांक 2 चा red coaches, red coach mat क्रमांक 2.
हॅलो
आणि मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला
पैलवान पैलवान हे एक मनुष्यधन आहे,
कोल्हापूरचा सचिन बाबर पैलवान चितपटीनं विजय झालेला आहे.
म्हणून प्रत्येकाने घरात एक पैलवान तयार केला पाहिजे, तितकं सत्य आहे.
पैलवान विलासभाऊ धांडे उपस्थित झालेले स्पर्धेसाठी त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पांडुरंग फडकाडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम मॅट वरती या आणि मोहन अंबळकर अकोला निळा कास्टूम परिधान करून मॅट वरती या.
हॅलो, मॅट क्रमांक 2 वरती पांडुरंग पवार, विलासराव दांडे,
राहू द्या, I card राहू द्या आता.
योगेश हातवरकर, योगेश चेतन, चेतन यमगर.
बाळू वाघ यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
हा सुरू करा कुस्ती.
आवळे मॅट क्रमांक 2 वरती पांडुरंग पवार, विलास दांडे आणि बाळू वाघ यांना विनंती कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
रिपेची कुस्ती आहे.
आणि.